आणि गुजरातने सुद्धा अतिशय उत्तम प्रशासन यांचं ओळख देशाला करून दिली. तुम्हाला लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल, बाबूभाई दशूभाई म्हणून एक अतिशय कर्तबगार, स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते. बाबूभाईंच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासन देशाला दिले. ही जी नावं मी आत्ता आपल्या सगळ्यांना सांगितली, यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातमधून योगदान देणारं अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होती. परवाच देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली, विधान केली. भाषण करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण थोडी बहुत माहिती अधिक घेऊन भाषणं केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होते. त्यांनी 1978 सालपासून माझी आठवण त्यांना झाली आणि 1958 सालापासून मी राजकारणात प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी तिथे केला. त्यांना कदाचित माहीत असेल, मला माहिती नाही की 78 साली म्हणजे आज त्याला जवळपास 40 वर्ष होऊन गेली, त्यावेळी हे नक्की कुठे होते राजकारणात हे मला माहिती नाही. पण 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाचे नेते उत्तमराव पाटील, दुसरे नेते हर्षू अडवाणी, अकोल्याच्या डॉक्टर प्रमिलाताई चोपडे असे अनेक कर्तृत्ववान जनसंघाचे लोक माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि संबंधाच्या 1978च्या पूर्ण सरकारचा जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर याच्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्यासाठी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल, उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री गृहमंत्री असेल, हर्षवर्धन नगर विकास खात्याचे मंत्री असतील, बलराम टोपे या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं. आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांची मला आठवण होते की ज्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं. त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख हा कटाक्षाने त्या ठिकाणी करावा लागेल. आणि त्यामुळं ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं 1978 नंतरच्या काळामध्ये दिली. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्तेत होते, पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता. आणि त्याचे उदाहरणं सांगायची झाली तर अटल बिहारी वाजपेयी काय किंवा त्यावेळचे गृहमंत्री हे अडवाणी साहेब यांची नावं घ्यायला होतात. आज अटलजी किंवा हे कर्तृत्ववान लोक होते आणि पक्षीय अतिरेकी भूमिका घेऊन त्यांनी कधी समाजकारण किंवा राजकारण केलं नाही. आणि त्याचे एकच उदाहरण सांगायचं झालं तर भूजला भूकंप झाला आणि देशाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटं येतात, भूकंप होतात, अतिवृष्टीने महापुराने नुकसान होत आहे, याची एक नीती देशात ठरवली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अटल बिहारींनी देशाचं डिझास्टर प्लॅनिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोपावं, कारण कोयनेचा, Mumbai च्या महापुराचा, पुनर्वसनाचा असे काही अनुभव त्यांच्या उपस्थित आहे. ही मतं त्या ठिकाणी अटलजींनी मांडली. आणि शेवटी मी विरोधी पक्षात असताना मंत्र्याचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या गृहमंत्र्यांनी अलीकडं ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले, भाषण केले, ते मी किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याचा भाष्य केलेलं बरं. कारण मराठीमध्ये एक काही म्हण आहे, मला काही ते आठवत नाही, कुठं इंद्राचा ऐरावत आणि कुठं कुणाची चट्टानी, तर त्याच्यामध्ये फिट बसणारे हे ग्रस्त, त्यामुळं त्याच्यावर अधिक सांगायच्याबद्दलची काही आवश्यकता नाही. आता उद्धव ठाकरेंच्याबद्दल सुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली ही तुम्ही लोकांनी मांडली आणि उद्धव ठाकरेसुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दलचं त्यांचं मत सांगतील. पण मला हे माहिती आहे की हे गृहस्थ ज्यावेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना Mumbai मध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती. याच्याबद्दलची अधिक माहिती माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे सांगतील, त्यामुळं मी याच्याबद्दल अधिक काही सांगू इच्छित नाही. पण दुर्दैवानं एकंदर पातळी घसरली किती ही सांगायला मला वाटतं ही होळी सुधारणा आहे. आणि त्यामुळं अशा व्यक्तींनी जी काही विधानं केली त्यांची नोंद त्यांच्या पक्षात सुद्धा किती घेतील याचा मी भाष्य केलेलं बरं. याशिवाय तुम्हाला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
पवारसाहेब, काल त्या दिवशी भाषणामध्ये अमित शहांनी भूमिका मांडली की गद्दारी केली, त्यांना जनतेने धडा शिकवला.
तेच 1978चा उल्लेख दिला ना,
हो, बरोबर आहे, 78चा उल्लेख केला, पण तुम्ही असो, म्हणजे हा उल्लेख तुमच्या विषयी आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी होता. मुद्दा असा होता की तुम्ही काहीतरी कमिटमेंट केली होती, ती पाळली नाही, किंवा उद्धव ठाकरेंनी सुद्धा 2019ची कमिटमेंट पाळली नाही, त्यामुळे हे सारखी विधानं होती.
आम्ही काही कमिशन त्यांना दिले नव्हते. खरं सांगायचं तर ह्या गृहस्थाची माझी ओळखही नव्हती. एकदा कधीतरी मी अहमदाबादला गेलो आणि तिथं नागरी सहकारी बँकेच्या एक बैठक होती, तिथे एका बँकेचं संचालक म्हणून यांची माझी ओळख करून दिली. त्याशिवाय त्यांची माझी ओळखही नव्हती. कुठल्या गोष्टीचं भाष्य त्यांच्यावर करण्याचा प्रसंग कधी आला.
पवार साहेब, या बाजूला अमित शहाकडून जी टीका केली गेली आहे, याआधी बघितलं तर लोकसभेमध्ये पंतप्रधानांनी भटकती आत्मा असा उल्लेख केला होता.
मी ऐकलं.
त्यानंतर विधानसभा प्रचारामध्ये अमित शहांनी भ्रष्टाचाराचे शिरोमणी असा उल्लेख केला होता. आताही तुमच्यावर टीका झालेली आहे. तर या ज्या टीका तुमच्यावर सतत होत आहे, तर maharashtra त तुम्ही टीकेच्या रडारवर आहात, तुम्ही प्रमुख व्यक्ती आहात म्हणून होते, आणि आता पवारांना ही टीका इतकी जिव्हारी का लागली जेव्हा या सतत टीका होत आहे?
नाही, जिव्हारी काही लागली नाही, त्याचं काही मी फारसे जिव्हारी लागली असं नोंद घेणारी व्यक्तीच नाही, त्याचा ती लेवलच नाही. प्रश्न तो नाही. प्रश्न एकच आहे, तुम्ही जे सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या लोकांची भूमिका मला वेगळी दिसत होती. लोकसभेचा निकाल काय लागला हा माहिती आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाने व्यक्तिगत तिथं कोणाबद्दल मी बोलत नाही, पण लोकसभेचा निकाल लक्षामध्ये घेऊन त्यांनी अधिक काळजी घेतली, ही गोष्ट मान्य केली. मी जाहीर बोललेलो.
सर, इंडिया अलायन्सला घेऊन आता ज्या सध्याची जी स्थिती आहे त्या स्थितीवरून सामनामधून रोज काहीतरी लिहिलं जात आहे. पुन्हा एकदा गरज आलेली आहे का की आपण मध्यस्थी करावी, आपण पुढे जावं? कारण ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये सुद्धा काँग्रेस आणि आप वेगवेगळे लढत आहेत, त्यावर राष्ट्रवादीचा काय स्टँड आहे?
आणि दोन गोष्टी आहेत की इंडिया आघाडीमध्ये ज्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो त्यावेळेला आमच्या पुढं देश पातळीवरच्या ज्या संघटना आहेत, निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये एकत्र येण्याच्याबद्दलचा विचार होता. राज्याच्या आणि विशेषतः या स्थानिक पातळीवरच्या लोकसेवा गव्हर्नमेंट असेल, पंचायत राज्य असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण एकत्रित काम करावं अशी चर्चा आमच्यात कधीही झालेली नाही. पण आता ज्या पद्धतीनं वृत्तपत्रांनी त्याची नोंद घेतली, ही घेतल्याच्या नंतर कमीत कमी राष्ट्रीय पातळीवरच्या इश्यूच्यावर आपण एकत्र येण्याची जी भूमिका आहे त्याच्यात सातत्य ठेवण्याची आवश्यकता आहे आणि तसा प्रयत्न माझ्याकडून या सगळ्यांना निमंत्रित करून केला जाईल. एक. आणि नंबर दोन, त्याच्या आधी maharashtra मध्ये राज्यापुरतं सीमित इंडिया आघाडीचा संबंध नाही, पण राज्यापुरतं सीमित येत्या अर्ध्या दिवसामध्ये काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे, त्यांचे सहकारी जयंतराव पाटील आणि आम्ही एकत्र बसून या सगळ्या गोष्टींचा विचार करून इथं काही वेगळी भूमिका घेता येईल का एकत्रित, त्याच्याबद्दलचा विचार करणार.
पवार
पवार साहेब,
सरपंच संतोष देशमुख हत्या, एक मिनिट दिनेश.
पवार साहेब, एक प्रश्न आहे.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये राज्यभर गेले महिनाभर आंदोलन सुरू आहे आणि वाल्मिक कराडचा जो आका आहे, हे एका मंत्र्याचं नाव याच्यात येत आहे. तुम्ही त्या मंत्र्याचं नाव कदाचित घेऊ इच्छित नसाल, पण त्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा एवढा दबाव सरकारवर असूनही सरकार त्यांना पाठीशी घालताय. त्यांचे नेते जे आहेत अजित पवार, ते त्यांना पाठीशी घालतात असं वाटतं का आपल्याला?
असं आहे की ते सबंध प्रकरणच कुठं.
Zee 24 taas.